मराठ्यांच्या लेकरा बाळाच्या तोंडाशाला घास जर हिरवला ना साहेब, राज्यातली तुमची पहिली गाडी हा कोटकर फोडणार.
दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम बंद करा. छगन भुजबळ साहेब, आम्ही रस्त्यावर लढाई लढणारे कार्यकर्ते आहोत, आम्हाला परत रस्त्यावर उतरू देऊ नका.
छगन भुजबळचा मी तोंड हाणणार म्हणजे हाणणार.
हे रिचार्ज यांना मारून यांचा टॉक टाइम जोपर्यंत तोपर्यंत यांना बोंबलायला लावता. अरे यांचा टॉक टाइम देणं बंद करा.
देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती करतो, साहेब तुमच्या कुत्र्यांना आवरा, तुमच्या सरकारमधल्या कुत्र्यांना आवरा, नाहीतर तुम्हाला जड जाईल. आणि छगन भुजबळ साहेबांना विनंती करतो, तुम्ही ज्येष्ठ
संपलेले धनंजय मुंडे आणि छगन भुजबळ हे मात्र नवनाथ वाघमारे, लक्ष्मण हाके यांना पुढे घालून आपली प्रतिमा पुन्हा महाराष्ट्रामध्ये एकदम धडाकेबाज अशी दाखवण्यासाठी ही धडपड सुरू आहे असं देखील सांगितलं जात आहे. एकीकडे छगन भुजबळ यांनी घोटाळा केला तेव्हा त्यांची प्रतिमा ही एकदम खाली गेली अशी चर्चा सुरू होती, परंतु आता त्यांना मात्र हा मोठा चान्स आला आहे. एकीकडे आज लातूरला ते जेव्हा गेले तेव्हा धनंजय मुंडे देखील त्यांच्यासोबत होते. धनंजय मुंडे आणि छगन भुजबळ हे सध्या ओबीसीचं नेतृत्व करताना दिसून येत आहे. धनंजय मुंडे हे ओबीसी समाजामधून एकदम संपलेले सध्या आपल्याला दिसून येत असेल, परंतु आता कुठेतरी राजकीयदृष्ट्या एक यायचं आणि लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे यांना पुढे घालून ओबीसी समाजामध्ये आपली प्रतिमा पुन्हा मलिन करायचे काम सुरू आहे असं आता चर्चा देखील सुरू होत आहे. एकीकडे महाराष्ट्रामध्ये मोठ्या दंगली घडवण्याचा कट देखील सध्या महाराष्ट्रामध्ये चालू आहे असंही सांगितलं जात आहे. धनंजय मुंडे आणि छगन भुजबळ या लढाईमध्ये सध्या सामील आहेत, परंतु महाराष्ट्राचं राजकारण हे कुठल्या थराला चाललंय हा देखील मोठा प्रश्न उपस्थित राहिला आहे. एकीकडे मराठा समाजाला ओबीसी आरक्षणापासून कुणबी नोंदींचा सरकारने जी आर काढल्यापासून आता मात्र छगन भुजबळ हे ॲक्टिव्ह झाले आहेत, परंतु आता पुढे नेमकं काय होणार हाच सर्वांना प्रश्न आहे. एकीकडे आता मात्र जनता छगन भुजबळ यांच्या विरोधामध्ये आक्रोशाने उतरले आहे.
मराठ्यांच्या लेकरा बाळाच्या तोंडाशाला घास जर हिरवला ना साहेब, राज्यातली तुमची पहिली गाडी हा कोटकर फोडणार.
तर दुसरीकडे मात्र नवनाथ वाघमारे, लक्ष्मण हाके यांना पुढे घालून आपली प्रतिमा ही पुन्हा जगासमोर दाखवण्याचं काम छगन भुजबळ आणि धनंजय मुंडे ओबीसी नेते करत आहेत सध्या अशी वार्ता सुरू आहे. तर मंडळी, लक्ष्मण हाके, धनंजय मुंडे, छगन भुजबळ ओबीसी नेते हे खरोखरच महाराष्ट्रामध्ये काही कटकारस्थान रचत आहेत का, की सरकारच कटकारस्थान रचत आहे? तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला नक्की कळवा आणि लोकसंग्रह हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा.